मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवते आहे. आपण पालक पनीर बनवणार आहोत. प्रथम पालक चिरून धुवून घ्यावी, नंतर ती शिजवून घ्यावी. शिजवून झालेली पालक एका भांड्यात थंड पाणी घेऊन त्यात ती पालक टाकावी. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं आणि हिरवी मिरची याचे वाटण तयार करून घ्यावे. हे त्याच भांड्यामध्ये पालकची प्युरी बनवून घ्यावी. एका कढईत तेल घालावे. आम्ही कमीच तेल खातो, त्यानुसार मी तेल टाकले आहे. त्यामध्ये कांदा घालून घ्यावा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक नक्की करा. त्यामध्ये एक तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा आणि मोठी इलायची घालू. त्यात चिरलेला टोमॅटो टाकू. हलवून त्यात केलेले वाटण घालू. चवीनुसार त्यात मीठ घालावे. त्यात मी एव्हरेस्टचा पनीर मसाला घातलेला आहे. त्यानंतर तयार केलेली पालकची प्युरी घातली आहे. ते भांडे धुवून त्यात थोडेसे पाणी घातले आहे. त्यात हळदी पावडर, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला घालून त्यात पनीर घालावे. पनीर मी फ्राय करून घेतलेले नाही. थोडंसं पाणी घालावे, झाकण ठेवावे. आपलं पालक पनीर तयार.